महापूर म्हटलं की कविवर्य कुसुमाग्रज यांची कणा ही सुप्रसिद्ध कविता आठवते. प्रस्तुत कविता ही त्या कवितेचा पुढचा काल्पनिक भाग आहे. महापुरात संसार वाहून गेलेल्या विद्यार्थ्याला सर पैसे देऊ लागतात, परंतु तो विद्यार्थी विनम्रपणे नकार देतो आणि म्हणतो की पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. त्यानंतरचा संवाद म्हणजे ही कविता आहे. मूळ कवितेत विद्यार्थ्याच्या मनातले विचार आहेत, तर पुढील काल्पनिक कवितेत सरांच्या मनातले विचार आहेत. सुरुवातीला कविवर्य कुसुमाग्रज यांची पूर्ण कविता आणि त्याला जोडूनच काल्पनिक कविता. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून मी म्हणालो हसून, अजूनही तसाच आहेस स्वाभिमान टिकवून. थोडीच आहे रक्कम खरं, थोडीच आहे रक्कम खरं तर याने काय होईल, पण खात्री आहे लढण्यासाठी नक्की तुला बळ देईल. नुसत्या कोरड्या सांत्वनांमुळं, पाठीवर हात ठेवल्यामुळं, नुसतं लढ म्हटल्यामुळं गरजा भागत नसतात, नव्यानं उभं राहण्यासाठी पैसेच लागत असतात.
जग इतकं व्यवहारी झालं, जग इतकं व्यवहारी झालंय की पैशातच तोलत असतं. खिशात काही नसतं ना तेव्हा कुणीच आपलं नसतं. मन भलेही खंबीर असेल पण शरीराचं काय? धावपळ करण्यासाठी अंगात ताकद नको काय? कणाही असेल ताठ पण पोट फार विचित्र असतं. एका घासासाठी माणसाला आयुष्यातून उठवत असतं. पोट असेल भरलेलं तर मन कसं शांत होतं. मन शांत असलं की मग नवीन काहीतरी चांगलं सुचतं. घरी जाताना मुलाबाळांना गोडधोड घेऊन जा. घरी जाताना मुलाबाळांना गोडधोड घेऊन जा. त्यांच्या नजरेत तुझ्याविषयी वेगळाच आत्मविश्वास पहा. खूप प्रश्न सोडवलेत तुझे, हाही प्रश्न सोडवू दे. माझ्या पैशातून तुझ्या घराला एक तरी वीट लागू दे. सर सर आयुष्यभर देतच आलात, कसा घेऊ अजून? बोलता बोलता डोळे त्याचे आले टचकन भरून. अरे अरे आम्ही सुद्धा विद्यार्थ्यांकडून शिकतच असतो रोज. जशी गुरुदक्षिणा तशी ही शिष्यदक्षिणा समज. पुन्हा तुझं रान सारं चांदण मोत्यांनी भरू दे. पुन्हा तुझं रान सारं चांदण मोत्यांनी डुलू दे. सोन्यासारखं हसू तुझ्या चेहऱ्यावरती खुलू दे. त्याला हृदयाशी कवटाळलं, त्याला हृदयाशी कवटाळलं, पैसे ठेवले हातात. मलाच नाही कळलं कधी पाणी आलं डोळ्यात. मलाच नाही कळलं कधी पाणी आलं डोळ्यात. महापुरामुळे परिस्थिती अतिशय गंभीर आहे. नुसती हळहळ व्यक्त करू नका. सांत्वनाबरोबरच आपली अल्पशी आर्थिक मदत देखील लाख मोलाची आहे. अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनील. मोबाईल क्रमांक नव्याण्णव दोनशे सव्वीस एकशे तेहतीस पंच्याहत्तर. धन्यवाद.